Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. तर शिंदेंच्या मुख्यमंत्री पदावर येणार गंडांतर.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
अब की बार 400 पार असा भाजपनं नारा दिला आहे. तर राज्यात 48 पैकी 42 जागा जिंकू असा दावा भाजपनं केला आहे. सर्वच मतदारसंघात काट्याच्या लढती झाल्यात. राज्यात उद्धव ठाकरे यांच्याबद्दल मोठी सहानुभूती अजूनही कायम आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळे 48 पैकी निम्म्या तर जागा आपण जिंकू का अशी शंका भाजप नेत्यांना सतावू लागली आहे. या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे राज्यातील राजकीय वजन किती हे निश्चित होणार आहे. 4 जून रोजी भाजपला जर मोठा दगाफटका झाला तर एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदावर गंडांतर येऊ शकतं अशी चर्चा आता सुरू झाली आहे. या निकालामुळे अनेकांची वाट लागणार हे निश्चित. पुणे पोर्शे अपघात प्रकरणी त्या दारुड्या मुलाचे वडील विशाल अग्रवाल आणि आजोबा सुरेंद्र अग्रवाल यांना 31 मे पर्यंत पोलीस कोठडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतली झारखंडमध्ये सभा. म्हणाले, लव जिहाद हा शब्द सर्वप्रथम झारखंडमध्ये आला.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
पुण्यातील 80 तर मुंबईतील 50 बार आणि पबवर प्रशासनानं केली कारवाई. 3 लाख रुपये घेऊन अग्रवालच्या त्या मुलाचं ब्लड सॅम्पल बदलल्यामुळे पुण्यातील ससून हॉस्पिटलच्या कामकाजाची लखतरं टांगली वेशीवर. उजनी धरणानं गाठली इतिहासातील सर्वात निच्चांकी पातळी. धरणात वजा 31 TMC एवढाच पाणीसाठा शिल्लक.
Solapur पुणे हायवे, शिवाजीनगर बाळे येथे कुबेर संकुल या प्रकल्पात घर आपल्या बजेटमध्ये, तेही अगदी शहर हद्दीत. फक्त 21 लाखात आपल्या स्वप्नातील बंगला. बँक लोन सुविधा उपलब्ध. कुबेर संकुल, भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. बुकिंगसाठी संपर्क विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, 7709852008.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
पुणे पोर्शे अपघात प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार खोटं बोलतायत, त्यांची नार्को टेस्ट करा, अंजली दमानिया यांची मागणी.
गुरमीत राम रहीमला मोठा दिलासा. बलात्कार आणि 2 जणांची हत्या केल्याप्रकरणी हायकोर्टाकडून निर्दोष मुक्तता. देवेंद्र फडणवीस म्हणाले, संजय राऊत त्यांच्याबद्दल मला विचारू नका, ते सामनामध्ये गांजा पिऊन लेख लिहितात. कीर्ती व्यास हत्येप्रकरणी सिद्धेश ताम्हणकर आणि खुशी सजवानी या दोन्ही दोषींना जन्मठेप. मुंबई सत्र न्यायालयानं ठोठावली शिक्षा. सुप्रीम कोर्टाचा केजरीवालांना झटका. अंतरिम जामीन मुदतवाढ अर्जावर तातडीच्या सुनावणीस नकार.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
भाजपच आमचा बिग ब्रदर, त्यांनाच जास्त जागा मिळणार. विधानसभा जागा वाटपाच्या वक्तव्यावर छगन भुजबळांचा युटर्न. पश्चिम बंगालबाबत मोदींची मोठी भविष्यवाणी. म्हणाले, भाजपचे सर्वात चांगले प्रदर्शन याच राज्यात होईल आणि भाजपच्या बाजूनच कौल लागणार. पुण्यात पोर्शे कार अपघाताची घटना ताजी असतानाच पिंपरी चिंचवडमध्ये प्रेयसीच्या एक्स बॉयफ्रेंडला चिरडण्याचा प्रयत्न. प्रियकरानं चारचाकी घातली अंगावर. निवडणूक संपताच अजित पवारांना दणका. कथित गैरव्यवहार प्रकरणी जरंडेश्वर कारखान्यातील घोटाळ्याची राज्य सरकारकडून चौकशी सुरू. छगन भुजबळांना आवरा, वयाचा आदर करतो पण उठसूट काहीही बोललेलं सहन करणार नाही, निलेश राणे यांचा इशारा.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
अविनाशी पंतप्रधान मोदींना मनोरोग बळावलाय, त्यांना उपचार आणि विश्रांतीची गरज. सामना अग्रलेखातून जहरी टीका. विश्वचषक सुरू होण्याआधीच वेस्ट इंडिजचा धमाका. दक्षिण आफ्रिकेला आसमान दाखवलं, 3-0च्या फरकानं मालिका जिंकली. जुमलेबाजीच्या विरोधात देशात इंडिया आघाडीचा येणार झंझावात. झारखंडचे मुख्यमंत्री चंपाई सोरेन यांचा विश्वास.
दिल्ली दंगली प्रकरणी दिल्लीतील कनिष्ठ न्यायालयानं JNU PhD scholar आणि विद्यार्थी कार्यकर्ता उमर खालिदचा जामीन फेटाळला. Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.